बघू शकता तुम्ही पाऊस बघा, वडा किती भरून चाललाय बघा. कालपासून तर खूप पाऊस पडत आहे आमच्या इकडं. येऊ का वाट लावलं शेतकऱ्याचं बघा पावसाने. सोयाबीन असं काळे पडून गेलेत बघा. पाणी उभारून राऊंड अप मारल्यासारखं कलर आले सोयाबीन मध्ये पाणी उभारण्याने. एक शेंग नाही सोयाबीनला आता. असं शेतामध्ये पाणी उभारल्यावर शेतकरी कसं उठून जाणार बघा. पाणी बघा गुडघे इतकं थांबले शेतामध्ये. ह्या सोयाबीनला एक शेंग नाही, एक एक शेंग नाही बघायला तुम्ही बघू शकता. हो का, एवढं सोयाबीन काय तीन तीन एकरचं रान आहे, पुरा वाटोळ झाले बघा सोयाबीन हे पाणी थांबून रात्री. लय अवघड आहे शेतकऱ्याचा आमदा. लय पाऊस पडत आहे शेतकरी मित्रांनो. कसलं पाणी वाजत आहे बघा वड्याचं, खळाळाळाळा वाजलत आहे पाणी. पाट तर वडा लय चालत मित्रांनो, ह्याच्यापेक्षा जास्त चालत. आता थोडं कमी झालंय, पाणी कमी झाल्यामुळं पाऊस. तुम्ही बघू शकता आबाळ अजून काळा भोर आबाळ आहे मित्रांनो. हो का, तर शेतकऱ्यांनी कर्ज फेडायचं टेन्शन आले मित्रांनो. आता आडत्यावाल्यापासून सोयाबीन पेरणी बियाण्यासाठी औषधासाठी कर्ज आणलेलं कसं फेडावं आता शेतकऱ्यांनी? लय अवघड केलं मित्रांनो हे पावसाने, लय अवघड केलं बघा.